सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात 2 दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्र संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, Ramanandnagar, बुर्ली येथे दिनांक 20 ते 21 मार्च रोजी 2 दिवसीय Skill Development and Entrepreneurial Excellence या विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्र उत्साहात संपन्न झाले. या चर्चासत्राचे उद्घाटन माननीय डॉक्टर M. A. Shaikh, माजी प्राचार्य, रयत शिक्षण संस्था, सातारा यांच्या हस्ते झाले. या चर्चासत्राच्या बीजभाषक माननीय प्राध्यापक डॉक्टर मनीषा पाटील, संचालक, विद्यार्थी विकास केंद्र, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ, सातारा या होत्या. त्यांनी Beyond Knowledge: Shaping Entrepreneurial Minds Through Practical Skill Development या विषयावर आपली मते मांडली. तसेच डॉक्टर M. A. Shaikh यांनी बदलत्या काळाबरोबर अभ्यासक्रमामध्ये अनेक बदल होत जातात, होणाऱ्या बदलानुसार आपण कौशल्य आत्मसात केली पाहिजेत असं मत मांडलं. या चर्चासत्रासाठी साधन व्यक्ती म्हणून डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक प्राध्यापक, इंग्रजी विभाग, NCERT, नवी दिल्ली, तसेच प्राध्यापक R. A. Tambile, सहाय्यक प्राध्यापक, छत्रपती शिवाजी कॉलेज, सातारा हे लाभले. तर अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर R. A. Lokade, उपप्राचार्य, D. P. Bhosale college आणि डॉक्टर S. A. Faras, सहयोगी प्राध्यापक, इंग्रजी विभाग प्रमुख, छत्रपती शाहू कॉलेज, कोल्हापूर हे होते. या चर्चासत्राचे मुख्य संयोजक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील या होत्या. तर चर्चासत्राचे कन्व्हेनर प्राध्यापक शुभांगी लवटे या होत्या. एकूण सर्व चर्चासत्राचे आयोजन प्राध्यापक सुशील कांबळे, डॉक्टर भारत सकटे आणि डॉक्टर संतोष शिंदे यांनी केलं.
नव्याने या ठिकाणी प्लॅटफॉर्मवरती आलेला आहे. 13 मार्च 2025 रोजीच मी माझ्या माणसं आयोजित केली होती आणि त्यावेळेस मला एक 5 ते 6 चांगल्या रिसोर्स पर्सनची भाषणं ऐकायला मिळाली. आणि खऱ्या अर्थानं मला सांगतो, तुम्हाला सांगतो की AI बद्दल माझ्या मनामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या प्रश्नांनी थैमान घातलं होतं, परंतु त्या कॉन्फरन्समध्ये त्या प्रश्नांना काही उत्तरं मिळाली.
आणि त्याचबरोबर इथे येत असताना मला काही संदर्भ या ठिकाणी AIच्या अनुषंगाने घेता आले आणि अभ्यास करता आला.
जाणीवाचा स्पर्श आहे, हा स्पर्श नक्कीच माणूस म्हणून तो त्याचा स्वतःचा असेल, तो कदाचित त्या तंत्रज्ञानाला घेता येणार नाही. आणि त्यामुळं नक्कीच हे सगळं जगणं आहे ते आपलं स्वतःचं असेल, जे AI पर्यंत पोहोचणार नाही किंवा AIला त्यातनं नवी काही निर्मिती करता येणार नाही. शेवटी जाता जाता फक्त मी मगाशी एक गोष्ट बोललो त्याची पुनरावृत्ती करतो आणि पुढं माझं जे काही मी काय जे तुमच्याबरोबर संवाद साधतोय तो थांबवतो. जसं की मी मगाशी म्हटलं की AI हे एका विशिष्ट वर्गापुरतं किंवा एका विशिष्ट गटापुरतं, एका विशिष्ट समूहापुरतं आहे. त्याच्या पलीकडे जाऊन आपण विचार करतो त्यावेळी आपल्याला पुन्हा एक वेळ आत्मचिंतन करावं लागेल की त्या सगळ्या गोष्टींपर्यंत न पोहोचलेल्या लोकांचं काय, त्या AI सारख्या गोष्टींचा ज्यांच्या जगण्याची म्हणजे ते रोज जगत असताना साध्या साध्या गोष्टींमध्ये सुद्धा त्यांना जगण्याचा संघर्ष करावा लागत असतो. अशा लोकांसाठी ह्या सगळ्या त्यांच्या भावनांचा, त्यांच्या वेदनांचा, त्यांच्या निर्मितीचा या सगळ्यामध्ये आपण विचार करणार आहोत.